तीन गुंठ्या मध्ये दहा प्रकारच्या पालेभाज्या अशा पद्धतीने पिकवायच्या हिवाळ्यात.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण विधाते फार्ममध्ये सुभाष पाळेकर नैसर्गिक शेती तंत्रज्ञानाने घनजीवामृत आणि जीवामृतचा वापर करून दहा प्रकारच्या भाज्या तीन गुंठ्यामध्ये कशा लावल्या आहेत ते आता मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यामध्ये आपण लसूण, कांद्याचं रोप, कांद्याचे गोट आणि सजीव आच्छादनासाठी मेथी, कोथिंबीर कशी लावली आहे आता ते आपण पाहू. हे आपलं पहिलं पीक लसूण. लसणामध्ये सजीव आच्छादन म्हणून आपण मेथी आणि कोथिंबीर टाकली आहे पाडक स्वरूपात. आणि हे मेन पीक आपला लसूण, हा एक महिन्याचा लसूण झाला आहे. आता हा खुरपणीवर पण आला आहे, त्यामुळे खुरपणी पण आपली चालू आहे. आणि साईडला आपण असा पालक लावला आहे, हा दिसतोय पालक. आपले मित्रकिडे हे आपले मावा कंट्रोल करतात. हे नैसर्गिक शेतीचं प्रतीक आहे. जेवढे मित्रकिडे तेवढा आपला फायदा. कमीत कमी कीटकनाशक आपल्याला वापरावे लागतात. ह्याला एक जीवामृतची आता फवारणी झालेली आहे पौर्णिमेला. आणि आता हे दिसतंय, हे ह्यात लावलेलं सजीव आच्छादनासाठी मेथी. हे मेथीला हे दिसतायत गाठी, हे नायट्रोजनच्या गाठी आहेत. ज्यावेळेस हवेतील नत्र हे नत्र पुरवायचं काम लसणाला ही मेथी करतं या गाठीतून, त्यामुळे आपण हे सापळा पीक पण म्हणून उपयोग होतो आणि नायट्रोजनचं सुद्धा हे मेथी काम करतंय. हे गाठी बघा. आता हा लसूण खुरपायचं काम चालू आहे. हे दिसतोय ना, हा लसूण मेन पीक आपलं. आता ह्याच्यात कोथिंबीर वगैरे आणि ही चंदन बटव्याची भाजी बघा, ही लाल पानाची दिसते, ही चंदन बटवा. ही कोथिंबीर बघा, ही कोथिंबीरला आता एक महिना दहा दिवस झाले आहेत. याला कुठं रोग दिसतोय का बघा. ही सगळी एस पी एन एफ नैसर्गिक शेतीची कमाल आहे. ह्यातला इंच ना इंच जागेचा वापर केला आहे आपण. हे दिसतंय मध्ये खड्ड्यात मेथी. आता ही सगळी पिकं बघून घ्या तुम्ही. ही मेथी, परत वीस दिवसानंतर लावलेली कोथिंबीर, दोन्ही सऱ्यांच्या मध्ये. हे नैसर्गिकरित्या टॅमॅटोचं रोप आलेलं आहे बघा, इथं टॅमॅटो पडल्यामुळे, तणनाशकचा वापर नसल्यामुळे. ही शेपू, ही करडई. आता ही करडई बरीचशी काढून झाली आहे. आता हे पाडक स्वरूपात आता हे बियासाठी ठेवलं आहे आपण. आणि ह्यातली करडई आणि शेपू निघाल्यानंतर त्याच बेडवरती आपण कांदाचे रोप पण लावणार आहे. बघा इकडं आता दोन्हीच्या खड्ड्यामध्ये परत मेथी लावलेली आहे. प्रत्येक जागा ना जागाचा आपण यामध्ये वापर केला आहे. आपण जे दोन्हीच्या मधली जे खड्डा आहे त्याच्यामध्ये आपण मेथीची भाजी लावली आहे. तिकडं करडई, सापळा, हे पण सापळा पीकमध्ये मोडतं. इकडं शेपू आणि ह्या बेडवर दिसते ना ही ही जी करडई, हे बघा सगळा मावा ह्या झाडावर आला आहे. बाकी कुठं तो लसणावर कोथिंबीर दिसणार नाही. हे सापळा पीकमध्ये मोडतं करडई, हे शत्रू किड्यांना आकर्षित करतं. हे कांद्याचं रोप लावलं आहे आपण या याच तीन गुंठ्यामध्ये, त्याच्यात पण मेथी आणि कोथिंबीर नायट्रोजनसाठी लावली आहे. आणि हे आपण हे नैसर्गिकरित्या लाल राजगिरा वगैरे ह्या भाज्या येतात, टॅमॅटोची रोपं येतात, मग हे आपण शिफ्ट करतो, टॅमॅटोची रोपं दुसरीकडे लावतो उपटून. हे आता एक महिन्याचं कांद्याचं रोप तयार झालं आहे, ती दिसते ती शेपू. त्यामुळे अशा राजगिरा, चंदन बटवा, टॅमॅटोची रोपं किंवा इतर अजून कोणत्या नैसर्गिकरित्या भाज्या आपल्याला खायला मिळतात. अशा पद्धतीने हा तीन गुंठ्याचा प्लॉट आपण दहा प्रकारच्या भाज्यांचा केला आहे, ते मी तुम्हाला आता ह्या व्हिडिओमध्ये दाखवला आहे. आता पुढच्या वेळेस अजून नवीन व्हिडिओ बनवतो, त्यामध्ये अजून वेगवेगळ्या फळभाज्या आणि ह्या भाज्या ह्या फक्त नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी या महिन्यातच लागवड केल्या करायच्या आणि इतर वेळेस केल्या तरी चालतात, पण हे हिवाळी पीक मधून म्हणून लसूण आणि कांदा हा दर सप्टेंबर आणि ऑक्टोबरमध्ये हा लावायचाच. धन्यवाद.